काहीच गरज नसताना, काहीच काम नाही, पण काहीच नाही,
जास्त
शांत बसावं आपल्या एका जागेवरती.
आम्हाला शांत नाही बसावं वाटत.
हा,
शांत नाही बसावं वाटत.
शांत बसावं एका जागेवरती. आपल्याला काम नाही तर मग आपण
जातो आम्ही फिरायला कुठंतरी.
कुठं जाता फिरायला तुम्ही?
येतो फिरून आता.
आम्हाला जायचंय ना.
कुठं जाती?
आम्ही जरा देवदर्शन करतो.
काय देवदर्शन करता आणि काय नाही. तू तर काय मग तू लय डेंजर काम आहे तुझं. तुला सारखं वाटतं कुठेतरी जावं, कुठेतरी जावं
सारखं म्हणजे का रोज जाते मी फिरायला.
सारखं. मी जायच्या आधी तुम्ही तिकडे जाऊन आलात, मी गेल्यानंतर बी तुम्ही संभाजीनगरला जाऊन आलात. आता तुम्हाला तिकडे चिंट्याकडे जायचंय.
संभाजीनगरला चिंत्याकडे नाही जाणार, आम्ही फिरायला जाणार.
हम्म. आता फिरायला जायचंय, हळूच म्हणायचं इकडे जायचंय तिकडे जायचंय. फिरून काय होतं बरं?
आमचं कोण मालक?
तुमचं कोण मालक आहे म्हणजे?
आम्ही जाणार.
हा,
आम्ही जाणार.
कुठं जाते?
आम्हाला जावं वाटते तर जाऊ.
आमची तर जरा रांगोड आहे, जरा ॲडजस्ट करून घ्या आता आज, कारण आजचा व्हिडिओ हा जो दुकानामध्ये शूट होणं चालू आहे थोडा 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 थोडा. आणि हे बघा, यांनी काहीतरी मशीन दुरुस्तीचं काम चालू केलं आता नवीन.
मशीन नीट करते.
पप्पा ती दुरुस्त होत नाही, कशाला उगाच रिकामं तिला काय हे करता तुम्ही?
होत असतो बाबा, केल्याशिवाय होत नसतं.
केल्याशिवाय होत नाही. मग ते प्रॉब्लेम जास्तच काय प्रॉब्लेम झाला, जे चालू आहे ते बी बंद करून टाकतात मग. हा, जे चालू आहे ते बी बंद करून टाकायचं आता. आजची सुट्टी अशा प्रकारे आज जाहीर आहे की काही काम नाहीये, एकदम रिलॅक्स बसले तर लगेच गावाला जायचं, इकडे जायचं, हे प्लॅन करायचं. ते म्हणतात ना, रिकामा माणूस बसला असला ना, त्यांचंच नाही माझे बी तेच आले. मी तर मस्त सुट्ट्या घेऊन आलो आत्ता. तेव्हा तिकडे तिकडे काय आहे मम्मी? तिकडे काय
काय?
काय खायला दिसतं?
बघ
परत परत म्हणू नको, तुला कमेंट येते मग परत. मम्मीचं नुसतं खाण्याकडेच लक्ष असतं मग.
मग ते काय तिकडे समोर दिसतंय ना, मला दिसतेत ना पेढे.
हम्म. अरे पण लोक म्हणजे युट्यूब फॅमिली सगळ्यांना आपल्याला बघायला आवडतं. तू इकडे तिकडे बोटं नको दाखवू.
युट्यूब फॅमिलीला पेढे दाखवते ना इथून, ते काय ते तिथे दिसते.
कशाला दाखवते पेढे? ते तुला बोलायला तुझ्या का पायकाला व्हिडिओ बघतात का पेढे बघायसाठी? त्यांना काय पेढे दिसत नाही का तिकडं?
ते त्यांना पेढे खाऊ घालायचे म्हणजे ते काचातून दिसते तर.
हम्म. हे बघा, यांचं वेगळं चालू आहे, तिचं वेगळं चालू आहे, असंच चालत राहतं. तर कसं व्हायचं पुढं मला काही समजणार नाही आता. मी चला जाऊ द्या, भेटतो तुम्हाला थोड्या वेळात. काय अशीच बोरिंग बोरिंग चालू आहे सगळ्या, बोर बोर चालू आहे आज, काही खरं नाही आज.
तुला
त्यामुळेच मी काल बी व्हिडिओ नाही आला, आजचा व्हिडिओ तर असं आहे बोर बोर व्हिडिओ चालू आहे, बोर बोर. मम्मी काही बोलत नाही, पप्पा तर काही बोलतच नाही व्हिडिओ, मलाच बोलायला लागतं. तर नमस्कार मित्रांनो, मी तुमचा डी एस के स्वागत करत आहे एका टाइमपास वाल्या व्लॉग मध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुमचं सरस स्वागत आहे. काहीच विषय नाही, फक्त फक्त टाइमपास. आणि टाइमपास कसा करावा या व्हिडिओमध्ये तुम्हाला माहित पडेल. आपला टाइम कसा वाया घालवायचा, टाइम कसा, वेळ कशी वाया घालवायची आणि काही काम नसल्यावर काय केलं पाहिजे हे तुम्हाला सांगण्यात येईल. तर काय सांगण्यात येईल ते पुढच्या पुढे तुम्हाला सांगू आम्ही काय. तर तोपर्यंत तुम्ही व्हिडिओ बघत राहा आणि व्हिडिओ माझ्या व्हिडिओची मजा घ्या, बाकी काही म्हणणार नाही तुम्हाला. आमची लाईट गेलेली आहे, लाईट बी आली आता मस्तपैकी, काही विषय नाही. आणि इथं आवाज येतो थोडासा गोंगाट आहे, आवाज आहे, अं, गाड्याचा आवाज आहे. आणि आता हा व्हिडिओ डायरेक्ट दुकानातून सुरू झालेला आहे. कारण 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 काय विषय झाला माहिती आहे का, घरी काही सकाळी मी घरी लवकर निघलो होतो आणि सकाळी मी माझ्यासाठी एक बेल्ट आणलेला आहे. बघू रे जरासं बेल्ट, फक्त फक्त सत्तर रुपयाचा माझा बेल्ट आहे. आणि कसा आहे, एकदम प्युअर लेदर.
एक मारून बघू का?
नको मारू नको बघू, दाखव. हे बघा, मस्त सत्तर रुपयाचा असा बेल्ट आणलेला आहे मी, एकदम प्युअर प्युअर लेदरचा आहे. कसं आहे आता ऑनलाईन जर घ्यायला गेलं तर चार पाचशे रुपये कसे जाते लेदर घ्यायचं म्हणल्यावर. प्युअर लेदरला तर दोन तीनशे तीनशे रुपये पकडून चला. पण आमच्या इकडे एक बाजार भरतो, त्या बाजारामध्ये गेलो सकाळी सकाळी लवकर उठून तिथून घेऊन आलो मस्तपैकी छान छान. म्हणलं खूप दिवस झाले ते, आता मागच्या बेल्टला पण समजा दोन तीन वर्ष झाले होते. ही गोष्ट व्हिडिओमध्ये सांगायसारखी नाहीये, पण म्हणलं चला सांगून देऊ. तू म्हणता आता काय बाबा दादानी काय चालू केलं हे, काहीतरी आपल्या गप्पा मारायचा म्हणून बेल्ट कुठून आणला म्हणून सांगायला लागला दादा. पण म्हणलं चला सांगून देतो ही गोष्ट. आणि बसलो आता काय काय सांगा तुम्हाला. आणि आता गोष्ट अशी झाली, आता शिवानी तर पूर्ण रिकवर झाली. शिवानी आता गाडी घेऊन फिरती म्हणल्यावर काय विषय येत नाही शिवानीचं. शिवानी मला का काल सकाळीच फोन केला होता, मी नीट झाले म्हणे, आता मी गाडी घेऊन फिरू शकते. स्कूटीवर कुठेतरी चक्कर मारायला पण गेलती बाई, काय सांगावं आता तुम्हाला. परत थोडंसं दुखू बी लागलं तिचं, थोडीशी तब्येत इकडे तिकडे खराब होत राहते. आता माणूस आहे काय आहे शेवटी, चला तो चांद तक नाही तो शाम तक, चायनीज गोष्ट झालेली आता.
माणूस आहे, माणूस गाडी घेऊन पळतो.
तुम्हाला या गोष्टीवर काय वाटतं मला कमेंटमध्ये सांगा. आणि इकडे बघा,
ते जर झालेलं पेशंट पुढे गाडी घेऊन पळते का?
हम्म. नमस्कार. काहीतरी काम करायचं माणसाने, रिकामं
तेच तेच तुम्हाला तेच सांगत होतो मी, रिकामा नाही बसावं का. जर समजा तुमच्याकडे काही काम नाही तर मी तुम्हाला सांगतो, तुम्ही आता सध्या काय करत असाल मला कमेंटमध्ये सांगा, त्यानुसार आपण बघू काय आहे तर. त्यानुसार मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये सांगाल की काय काम करायला पाहिजे, काय नाही करायला पाहिजे, कुठं काय करायचं. आता मी काही सहज एक टाइमपासचा विषय झालेला आहे म्हणून आता टाइमपासमध्येच विचारतो की नेमकं काय करायला पाहिजे, काय नाही करायला पाहिजे. तर मित्रांनो, तुम्ही जर समजा रिकामे बसले असाल तर तुमच्या घरातली वस्तू घ्या, एखादी चांगली वस्तू घ्या, ती खोलून पहा तिच्यामध्ये काय आहे काय नाही, परत लावा ती वस्तू. समजा ज्या गोष्टी तुम्हाला माही गोष्ट असं बघा, आजूबाजूला टी व्ही दिसती भिंतीवरती, टी व्ही खोला, टी व्ही नीट करा, टी व्ही परत खोलून साफ करा, मस्तपैकी परत ठेवा. फ्रीज खोला, फ्रीज साफ करा, घरामध्ये कामं करून घ्या. मग थोडाफार मग व्हिडिओ बघत जावा आमच्या टी व्हीवरती, नाही का. चॅनलला नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. जास्त मोठा व्हिडिओ काढणार नाही मी, कारण हा व्हिडिओ टाइमपासच आहे फक्त.
वेळ जाऊन द्यायचं नाही फुकट, काहीतरी करायचं.
हा, फक्त वेळ जाऊन द्यायचा नाही फ्रीमध्ये. आता दोन दिवस मला काल बी व्हिडिओ टाकला, चला आज व्हिडिओ टाकून देऊ, काहीतरी टाकू म्हणून टाकला, फक्त टाइमपास ब्लॉग. त्याच्यामध्ये काय होणार आहे, आता ह्या बेल्टला क्लिप लावून आणायची, त्यासाठी जायचं आहे, कारण बेल्टच नाही सध्या. आणि जो बेल्ट मी आता सध्या मला बेल्ट पाहिजे होता, माझा बेल्ट जो होता तो तुटून गेला, कारण त्याला पाच सहा वर्ष झाले, खूप जुना झालता. आता कुठे गेली नाही ती गाडीवर, एका जागेवर बसली ती. मजाकचा विषय चालला होता म्हणून मजाक मजाक मध्ये म्हणलं तुमचं म्हणणं काय आहे, तुम्ही पण जरा कमेंटमध्ये म्हणता, त्यासाठी ही गोष्ट बोलण्यात बोललो मी. कुठं जाणार आहे बिचारी, तरी आराम करायला गेली माहेरला, आराम करावा, तूप रोटी खाईन, जाडजूड होईन आणि जेव्हा येईन तेव्हा येईन, आहे का नाही व्हिडिओ मध्ये. तुला एवढ्या कमेंट आल्या खोकल्यासाठी, मम्मी खोकल्यासाठी हे खाऊ नको, ते खाऊ नको, असं करू नको. तुम्हाला सांगू का मी मित्रांनो, मी सगळ्या गोष्टी सांगतो. तिला जर बॉ-, बॉटल दिली ना, औषधाची बॉटल जर आणून दिली ना, तर ती अख्खी बॉटल एकटीच पिऊन जाते, माहिती आहे का, एका दिवसात पिऊन जाते ती बी. ते असं नाही की ते सिरप आणलेलं एक एक झाकण प्यायचं असतंय का काय. तिचा खोकला आणि ती तुम्हाला सांगतो एवढे इलाज केले त्या खोकल्यावरती, तरी बी तो खोकला राहत नाही. कसं करायचं मम्मी?
नको राहू दे.
म्हणजे बारावीचा पेपर आहे, मग आता त्याच्याबद्दल काय म्हणणं आहे तो?
बारावीचे पेपर तर बारावीचे पेपर तिकडे शाळेत आहे पण त्याचा माझा काय संबंध?
पोरं अभ्यासाला गेलेत, आतमध्ये शिकायला गेलेत.
अभ्यासाला गेलं तर अभ्यास केला तर पास होते, नाही अभ्यास केला तर नापास होते.
काय यार तुमचं अवघडच काम आहे.
अभ्यास तर करायला पाहिजे. अभ्यास केला तर पुढे जाते, नाही तर मग बसते ना आपले गल्ले कुत्रे मारी.
हा, बर, बोर व्हायला नाही तुला असं टाइमपास करून बसून बसून काय वाटत नाही?
मला काय नाही वाटत, मला टाइमपास दिसतो.
मस्त टाइमपास. तिथे ऍक्सिडेंट झाला रोडवर. हे ते
<laughs>
चला, तुम्हाला आवाज ऐकायला जातो, व्हिडिओ नाही दाखवत मी कोणाचा. <laughs>